भिवंडीलोकसभा मतदारसंघामध्ये एकूण किती मतदार भाग घेणार हे आता निश्चित झालेलं आहे. तशी आकडेवारी आता समोर आलेली आहे. साधारणतः वीस लाख आठ हजार एकशे सहासष्ट मतदारांनी आपली नोंदणी केलेली आहे. या मतदारसंघामध्ये वीस लाख आठ हजार एकशे सहासष्ट एवढे मतदार आहेत. इथे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या सहा विधान विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांची अंतिम आकडेवारी किती ती आपण बघूया. पहिला मतदारसंघ आहे भिवंडी ग्रामीण तीन लाख पंधरा हजार एकशे पंचावन्न. शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे सात. भिवंडी पश्चिममध्ये दोन लाख ब्याण्णव हजार एकशे सात. भिवंडी पूर्वमध्ये तीन लाख सतरा हजार तीनशे सेहेचाळीस. कल्याण पश्चिममध्ये तीन लाख सत्याहत्तर हजार दोनशे बेचाळीस आणि मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त म्हणजे चार लाख एकतीस हजार सहाशे नऊ एवढे मतदार आहेत. आपण जर दोन हजार चौदाची मतदानाची आकडेवारी बघितली तर असं लक्षात येत आहे की तिथे एकावन्न पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं होतं. म्हणजे आठ लाख पंच्याहत्तर हजार आठशे चौदा मतदारांनी मतदानामध्ये भाग घेतला होता आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्यामध्ये वाढ झाली होती. त्याच्यामध्ये दहा लाख पाच हजार एकशे बहात्तर एवढ्या मतदारांनी तिथे मतदान केलं होतं. म्हणजे दोन हजार एकोणीसला मतदानाची आकडेवारी वाढलेली दिसते, ती त्रेपन्न पॉईंट अठरा टक्के होती. आता आमचा अंदाज आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये साधारणतः पंचावन्न टक्के मतदान होईल, म्हणजे साधारणतः अकरा लाख पन्नास हजारांपर्यंत मतदान होण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या सहा विधानसभा येतात या सहा विधानसभापैकी पाच विधानसभावर महाविकास आघाडीचा कुठलाही आमदार नाही आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जर समाजवादी पार्टीनी भाग घेतला तर त्यांचा एक आमदार होईल. बाकी उरलेले जे पाच आमदार आहेत ते महायुतीचे आहेत. म्हणजे समाजवादी पार्टीचा एक आमदार या मतदारसंघामध्ये आणि उर्वरित पाच आमदार हे महायुतीचे आहेत. त्यापैकी शिवसेनेचे दोन, त्यामध्ये शांताराम मोरे आणि विश्वनाथ भोईर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत. राष्ट्रवादींचा अजित पवार जो गट आहे तो शहापूर विधानसभा मतदारसंघातले दौलत दरोडा हे त्यांच्या सोबत आहेत. आणि भाजपचे जे दोन आमदार आहेत ते एक भिवंडीतला आणि एक मुरबाडचे, ते किसन कथोरे आणि महेश चौगुले हे दोन आमदार आहेत. म्हणजे एकूण सहा आमदारापैकी पाच आमदार हे महायुतीकडे आहेत आणि एक समाजवादी पार्टीचा आमदार आहे. म्हणजे एकूणच जर राजकीय गणित बघितलं तर आत्ता तरी ज्या पद्धतीने ह्या निवडणुका समोर आपल्याला उभ्या ठाकलेल्या दिसत आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार आहे.